नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कोबीमध्ये ज्वारीचे पीठ टाकून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. तर याचं आपण काय बनवले ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी एक कोबी घेतलेला आहे. त्यानंतर याचा छोटासा पार्ट कट करून घेतला आणि बघा अगदी बारीकसर पातळसर असा आपल्याला हा कोबी उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी बारीक बारीक पातळसर असा आपल्याला कोबी कट करायचा आहे. बघा अशा पद्धतीने इथे कोबी कट केलेला आहे. आता मी तुम्हाला आणखीन एक दुसरी पद्धत दाखवते, तसा देखील तुम्ही कोबी कट करून घेऊ शकता. तर बघा आपल्याकडे अशा पद्धतीची खिसणी तर असतेच, तर मग खिसणीने देखील तुम्ही हा कोबी खिसून घेऊ शकता. जर तुम्हाला चिरून घ्यायचा नसेल तर खिसणीने तुम्ही असा मोठा मोठा हा कोबी खिसून सुद्धा घेऊ शकता. पहा साधारणतः अशा स्वरूपाचा सुद्धा तुम्ही कोबी खिसून घेऊ शकता. तर मी ना हा कोबी कट करूनच घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून घ्या किंवा मग खिसून सुद्धा घेऊ शकता. तर बघा संपूर्ण कोबी म्हणजे अर्धा कोबी इथे मी वापरणार आहे. अर्धा कोबी मी इथे अगदी पातळसर असा उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. कट करून घेतलेला कोबी बघा अगदी सुट्टा सुट्टा असा करून घेतलेला आहे. आता हा कोबी ना आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे पहा मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, यामध्ये हा संपूर्ण कोबी आपण काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला आणखीन काय साहित्य घालायचे आहे, जसे की बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेला कांदा, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, आवडीनुसार लाल तिखट, सोबतच अगदी थोडेसे जिरे आणि अर्धा चमचा ओवा हातावरती घेऊन अशा पद्धतीने चोळून यामध्ये घालायचा आहे. यामुळे ओव्याचा खूप छान असा फ्लेवर आपल्या रेसिपीला मिळतो. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि हे सर्व साहित्य एकजीव असं करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारचे अजून मसाले ॲड करू शकता. तर बघा सर्व छान एकजीव असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं इथे मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे ज्वारीचे पीठ. तर बघा जे आपण रेग्युलर भाकरीसाठी ज्वारीचं पीठ वापरतो ना तेच पीठ इथे घेतलेलं आहे. अर्धी वाटी ज्वारीचे पीठ यामध्ये मी घातलं आहे. त्यानंतर एक चमचा रवा आणि एक चमचा बेसन पीठ. रवा तुम्ही लहान मोठा कोणताही वापरू शकता. त्यानंतर हे पीठ यामध्ये ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला पाणी घालायचं नाही, कारण कोबीमध्ये थोडंफार प्रमाणामध्ये पाणी असतंच. सर्व व्यवस्थित असं यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मीठसुद्धा आपल्याला यामध्ये नंतर घालायचं आहे. तर पहा आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे, म्हणजे जसं जसं लागेल ना तसं तसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. रेसिपी अतिशय पौष्टिक आहे, सोबतच झटपट होणारी आहे आणि कमी तेलकटसुद्धा आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि हो, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर पहा सर्व एकजीव असं मिक्स करून घेतलं की यामध्ये आपल्याला ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता यामध्ये मी साधारणतः तीन ते चार चमचे, फक्त तीन ते चार चमचे पाणी वापरलेलं आहे. आणि बघा अशा स्वरूपाची आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, म्हणजे हे मिश्रण आपल्याला या स्वरूपाचं बनवून घ्यायचं आहे. तर पहा इथे आपलं हे कोबीचं मिश्रण तयार झालेलं आहे. यानंतर गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. पॅन गरम झाला की त्यावरती ना तेल लावून घ्यायचे. पॅन तेल लावून व्यवस्थित असा ग्रीस करून घेतलेला आहे. आता आपलं जे तयार झालेलं कोबीचं मिश्रण आहे ते दोन चमचे मिश्रण आपल्याला पॅनवरती घालायचे आणि हाताला ना पाणी लावून घ्यायचे आणि ओल्या हाताने आपल्याला हे हलकंसं असं पसरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि पातळसर असं आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. तर पहा हे मी मध्यम साईजचं बनवून घेतलेलं आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये बनवून घेऊ शकता, लहान मोठ्या आकारामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता. तर पहा छान व्यवस्थित असं आपण ह्याला पसरवून घेतलेला आहे, गोल आकार दिलेला आहे. यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आणि यावरती ना झाकण ठेवायचं आहे. एक तीन ते चार मिनिटांनी बघा यावरचं आपल्याला झाकण काढायचं आहे. पाहू शकता वरची बाजूसुद्धा कोरडी झालेली आहे. आता वरच्या बाजूला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. छान असं आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. चला आपण याला आता पलटवून घेऊया. बघू शकता अजिबात खाली पॅनला चिटकत नाही, सहजच निघलं जाते. पलटवून घेतल्यानंतर पाहू शकता खालच्या बाजूने अगदी खमंग असं हे भाजलेलं आहे. आता याची दुसरी बाजूसुद्धा आपण भाजून घेऊयात. मीडियम गॅसवरती भाजल्यामुळे हे अगदी खमंग असं भाजलं जातं आणि यामधला कोबीसुद्धा शिजतो. तर याला आपण कोबीचे पराठे म्हणू शकतो किंवा मग कोबीचे थालीपीठसुद्धा म्हणू शकतो. याच पद्धतीने बघा आपण आणखीन असे याचे पराठे किंवा थालीपीठ बनवून घेऊया. तर पहा पुन्हा एकदा ना असं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. छान पातळसर असं पसरवून घ्यायचं, त्यामुळे ते चवीलासुद्धा खूप छान लागतात आणि पटकन असं शिजतंसुद्धा.
आणि भाजल्यानंतर सुद्धा खूप छान खमंग असं चवीला लागतं. मला खात्री आहे तुम्हाला आपली ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. जर आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि सोबतच सबस्क्राईबसुद्धा करा. तर कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जिथे तुम्ही कमेंट करताना त्याच्या बाजूला हाईपचं एक नवीनच ऑप्शन आलेलं आहे, तर हाईपवरती क्लिक करून तिथे पॉईंट्स द्यायलासुद्धा विसरू नका. तर पहा तीन चार मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून आपण हे पलटवून घेऊया. पाहू शकता अगदी सहजच निघाले जाते, अजिबातच पॅनला चिटकत वगैरे नाही. अगदी खमंग असं खालची बाजू भाजलेली आहे, दुसरी बाजूसुद्धा आपण छान असं भाजून घेऊया. इथे मी तेलाचा वापर केलेला आहे, हवं तर तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. लहान मुले ना बरेच वेळा कोबी खात नाहीत बघा, तेव्हा तुम्ही त्यांना कोबीचे हे पौष्टिक असे पराठे किंवा थालीपीठ नक्की बनवून द्या. नक्कीच लहान मुले आवडीने खातील. किंवा मग मोठे लोकसुद्धा कधी कधी कोबी खात नाहीत किंवा कोबीची भाजीसुद्धा खात नाहीत, त्यांच्यासाठी हा खूप छान असा ऑप्शन आहे. तर पहा दोन्ही बाजूनी छान खमंग असं आपण हे थालीपीठ किंवा पराठा भाजून घेतलेला आहे. तर पहा या साहित्यामध्ये ना माझे या मीडियम आकाराचे तीन थालीपीठ तयार झालेले आहेत. बघू शकता अगदी मस्त असे दिसतात. हे थालीपीठ तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा मग टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे अगदी कमीत कमी तेलामध्ये आपला हा नाश्ता तयार होतो. कधी कधी ना तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन सुद्धा कंटाळा येतो किंवा कोबीची भाजी खाण्याचा सुद्धा कंटाळा येतो ना, अशा वेळेस तुम्ही ही कोबीची पौष्टिक रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी आवडल्याशिवाय राहणारच नाही. आपल्या चॅनलवरती इतर युनिक झटपट होणाऱ्या पौष्टिक अशा रेसिपीज आहेत, त्यासुद्धा एकदा नक्कीच चेक करा. तुम्हाला खूप छान अशा त्या रेसिपीज आवडतील. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हाईपचे पॉईंटसुद्धा नक्की द्या. चला तर भेटूया अशाच पुढच्या एका नवीन एका युनिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चलो तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये.